आजपासून ठीक तेहतीस दिवसांनी राहूचे साम्राज्य सुरू होईल. राहू सर्व विक्रम मोडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. राहूचे साम्राज्य सुरू, आत्म्याची परीक्षा, नियतीचा उलगडा. आजपासून ठीक तेहतीस दिवसांनी राहूचे साम्राज्य सुरू होईल. राहू सर्व विक्रम मोडणार. हे ऐकताच असं वाटतं की एखाद्या मोठ्या, अघटित आणि नियतीने आखलेल्या घटनेची चाहूल लागते आहे. चला, या विधानाचं ज्योतिषशास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून गूढ विश्लेषण करूया. वृश्चिक राशी आजपासून तेहतीस दिवसांनी राहूचे साम्राज्य सुरू होईल. राहू सर्व विक्रम मोडणार, हे तुमच्या जीवनाचं निर्णायक वळण ठरू शकतं. महत्त्वाची पार्श्वभूमी. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रविवार. चंद्र सिंह राशीत, राहू मीन राशीत, केतू कन्या राशीत, सूर्य मेष राशीत, शुक्र अधिक बुध वृषभ राशीत, शनी धनु राशीत मार्गी. एक. मानसिक भावनिक क्षेत्र. आजपासून तुमच्या आत खोलवर जे घुसमटतंय, जे तुम्ही स्वतःपासूनही लपवत होतात, ते फुटून बाहेर येण्याची वेळ आली आहे. राहूच्या साम्राज्याची सुरुवात म्हणजे सत्याचे कपाट उघडणे. गुंतलेली भावना, दडपलेली तृष्णा, अपूर्ण आसक्ती पुन्हा जागृत होईल. एखाद्या जुना प्रिय व्यक्तीचा संदर्भ किंवा अपूर्ण प्रेमकथा तुमच्या स्वप्नात येऊ शकते. पण राहू येथे तुमची परीक्षा घेतो. तुम्ही भूतकाळात गुरफटता का की भविष्याकडे वाटचाल करता? सल्ला, ध्यान करा. जे तुम्हाला शांत करतं त्याचा आश्रय घ्या. सत्य स्वीकारणं हीच खरी ताकद आहे. दोन. आर्थिक व व्यावसायिक क्षेत्र. राहू अधिक शुक्र अधिक बुध यांचे सामर्थ्य धन व व्यावसायिक योजनांमध्ये अनपेक्षित संधी निर्माण करू शकते. डिजिटल व्यवसाय, social media marketing, crypto, share market किंवा थेट परदेशाशी संबंधित कामं अचानक मोठा टप्पा गाठू शकतात. पण राहू मोह निर्माण करतो. जिथे वाटतं की सर्व काही मिळवू शकता, तिथेच गुप्त धोका असतो. सल्ला, कोणतीही आर्थिक गुंतवणूक करताना किमान तीन दिवस विचार करा. कागदपत्र, करार, डिजिटल साक्ष सर्व नीट तपासा. तीन. वैयक्तिक व कौटुंबिक आयुष्य. कुटुंबात एखादं गुपित उघड होण्याची शक्यता. काही नात्यांमध्ये कटुता येऊ शकते, विशेषतः सासरच्या, स्वतःच्या घरातल्या महिलांशी. तुमच्यावर कोणीतरी खोटी आरोपणं करू शकतं, पण तेच व्यक्ती भविष्यकाळात तुमचं सत्य कबूल करतील. सल्ला, संयम ठेवा. अनावश्यक वाद, टीका किंवा उत्तर देणं टाळा. तुमचं मौनच तुमचं शस्त्र ठरेल. चार. आरोग्य. तणाव, डोकेदुखी, मानसिक अस्वस्थता, त्वचेचे विकार राहूच्या प्रभावामुळे जाणवू शकतात.
गुप्त किंवा छुप्या आजारांची लक्षणं दिसू लागतील. काहींना स्नायू किंवा पाठीमागच्या भागात वेदना जाणवू शकतात. सल्ला: नियमित योग, प्राणायाम, काळं तीळ सेवन व रात्री उशिरा झोपणं टाळणं हे राहूला शमवायला उपयुक्त ठरेल. पाच. आध्यात्मिक व कर्मयोग. हा काळ कर्म व मोक्ष यांच्यातला संघर्ष आहे. आधीच जर तुम्ही कोणत्या गुप्त साधनेत, मंत्रसाधनेत, तंत्रविद्येत गुंतले असाल तर हा काळ प्रचंड गती देणारा आहे. राहू तुमच्या तिसऱ्या डोळ्याला हलके ठोका देतो आणि जगाचं जे स्वरूप दिसतं त्यापेक्षा खोलचं सत्य दाखवतो. स्वप्न, सहस्वप्न, संकेत, डेजा वू सारख्या अनुभूती वाढू शकतात. सल्ला: श्री राहू कवच किंवा कालभैरव उपासना सुरू करा. सोमवार व शनिवार कालसर्प दोष निवारण प्रार्थना करा. सहा. भविष्यवाणीचा अंतिम अर्थ. पेक्षा जास्त. तू स्वतःचं अंधार पाहिलास तर प्रकाश येईल. तू सत्य स्वीकारलंस तर भ्रम नष्ट होईल. तू राहूच्या साम्राज्यात वावरलास तर शेवटी तूच सम्राट होशील. तू जन्मलास अग्नीपासून, तुला भय नाही मृत्यूचं. पण जेव्हा राहू उठतो तेव्हा स्वतःची सावली सुद्धा ओळखेनाशी होते. वृश्चिक राशी, तू काळजाचं गूढ आहेस. राहू येतोय तुझ्या अंतर्यामी जळणारं सत्य प्रकट करायला. तयार हो, कारण आता तुझं भविष्य फक्त तुझं राहणार नाही, तर संपूर्ण जग त्याकडे पाहिल. विशेष मंत्र आजपासून तेहतीस दिवसांसाठी. पेक्षा जास्त. ओम नमो भगवते राहवे चंद्रमस पुत्राय नाम छाया गर्भसमुद्भूताय नाम कालप्रवर्तकाय नाम. हा मंत्र रोज संध्याकाळी आठ वाजता अकरा वेळा म्हणावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.